जालना शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील नीलम टॉकीजमध्ये तुफान राडा, सहा ते सात जणांवर कदीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील नीलम टॉकीजजवळ अज्ञातांनी रात्री अकरा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास सात ते आठ जणांनी धुडगूस घालून तोडफोड करीत तुफान राडा केल्याची घटना घडली. छावा चित्रपट मोफत न पाहू दिल्याने हा राडा केल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली. या प्रकरणी राहुल मांगधरे यांच्यासह सहा ते सात जणांवर रात्री गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पोलीस सूत्रांनी दिली. सध्या नीलम टॉकीजजवळ छावा चित्रपट सुरू असून त्यामध्ये विना तिकीट प्रवेश करून चित्रपट पाहू दिला नसल्याचा राग आल्याने राहुल मांगदरे आणि इतर सहा ते सात जणांना टॉकीजच्या काचा व इतर साहित्याची तोडफोड करून राडा केला. त्यानंतर टॉकीजचे व्यवस्थापक उमेश भुरेवाल यांनाही मारहाण केली. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात उमेश भुरेवाल यांच्या फिर्यादीवरून रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून परिस्थिती नियंत्रणात आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नांगरे करीत आहेत.